नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. जागतिक परिचारिका दिनानिमित्तानं धुळे जिल्हा रुग्णालयात रक्तदान शिबिराचे करण्यात आले आयोजन. जागतिक परिचारिका दिनाचे औचित्य साधत आज धुळे साक्री रोड जुना जिल्हा रुग्णालयात परिचारिका संघटनेच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आलेले होते. दरम्यान या राष्ट्रीय उपक्रमात अनेक रक्तदात्यांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळालेला असून परिचारिका दिनाचे महत्त्व आणि समाजाप्रती असलेली बांधिलकी जपत परिचारिका संघटनेने या रक्तदान शिबिराचे आयोजन केलेले होते. जिल्हा रुग्णालयातील कर्मचाऱ्यांसह शहरातील अनेक नागरिकांनी या शिबिरात सक्रिय सहभाग घेतला. दरम्यान ज्या युवकांनी रक्तदान शिबिरात पहिल्यांदा सहभाग घेतला त्यांचा संघटनेतर्फे सत्कार करण्यात आलेला असून या शिबिराच्या माध्यमातून गरजू रुग्णांना मदत केली जाणार असल्याचे मत यावेळी परिचारिका संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केले.
नमस्कार. बारा मे परिचारिका दिनानिमित्त माझ्या सर्व भारतीय बंधू भगिनींना बारा मेच्या परिचारिका दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. ऑपरेशन सिंदूर या पार्श्वभूमीवर आज आम्ही बारा मे निमित्त परिचारिका दिनानिमित्त रक्तदान शिबिर जिल्हा रुग्णालय येथे आयोजित केलेले असून भारतीय सैनिकांचे मनोबल वाढावे यासाठी हे रक्तदान शिबिर आम्ही आयोजित केलेले आहे. आमचा दर दरवर्षी भार सांस्कृतिक कार्यक्रम असतो, परंतु यावर्षी आम्ही आपल्या देशासाठी कुठल्याही प्रकारचा सांस्कृतिक कार्यक्रम केलेला नाही. तसेच कोविड काळामध्ये आमच्या सर्व परिचारिका बंधू भगिनींनी कोरोना योद्धा म्हणून सिंहाचा वाटा तर त्यावेळेस त्यांनी घेतलेला होता. तर आज देखील आम्ही भारताच्या सैन्यांना सैन्यांना मनोबल वाढवण्यासाठी आणि आरोग्य दूत म्हणून आज आम्ही संपूर्णपणे सुसज्ज आहोत. तरी माझी सर्व धुळेकर जनतेला ही विनंती आहे की त्यांनी भारतीय सैन्याचे मनोबल वाढवावे यासाठी काही ना काही उपक्रम त्यांनी राबवावे अशी ही माझी नम्र विनंती आहे.